शंभू महादेव नांगरतास भारी इथं एकदम नाही का, कलर वगैरे झाडं गार्डन आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, पुन्हा एक ब्लॉग. आपण आलतो नांगरतास बघायला. चला तर मग तुम्हाला नांगरतास पूर्ण मंदिर दाखवतो नाही का. इथं हे ज्यावेळेस ते असतं ना महादेवांची जयंती वगैरे, सॉरी शंभू महादेवांची जयंती वगैरे असते ना, त्यावेळेस हे नांगरतास म्हणून नाव दिलेलं आहे त्याला. हे काय आहेत, सामाजिक वनीकरण विभाग जालना परिक्षेत्र जालना पूर्व क्षेत्र अडतीसशे, लागवड रोप संख्या अकरा हजार चारशे, प्रजाती संख्या पंचवीस, लागवड दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीस. नांगरतास आहे जालना पंचवीस तारखेला झालेलं आहे ते दोन हजार एकोणीस. इथून एंट्री आहेत का? मस्त आहे इथं. <laughs> पूर्ण पाणीच असायचं इथं. हे आत्ता बांधकाम केलंय मंदिरांचं नाही का. हर हर महादेव. इथं आपली नंदी. दादा म्हणे ते दादा काय असताना ते याच्यावर हात ठेवायचा आणि ते खाली थोडंसं हे होतं बिंगाचं. दादानं हात ठेवून बघितलं. दादा म्हणे मला तर काही कळायला नाही म्हणे. शंभू महादेव, जय महाकाल. मस्त गार्डन वगैरे आहे तिथं. जमतं यायला. जुन्या पद्धतीची जुनी पद्धती इथे एकदम नाही का. कृपया शांत मोबाईल वापरण्यास सक्त मनाई. मोबाईल नाही जमत इथे हळद कुंकू लावू नये. म्हटलं काय विषय आहे बघ, हे जुनी पद्धती एकदम एक नंबर. हा विषयच नाही राव. मोठं गार्डन पाठीमागं काय बघून इकून बघून जाऊ पहिले.
मंदिर परस मंदिर परिसरात फोटो काढण्यास सक्त मनाई, पण आता इथं नाही का गर्दा नाही वगैरे काही नाही ना, त्यामुळं इथं कोणी रोकटोक नाही. बाबा इथे नांगरस्थान देवाश्रम अग्रवाल फर्निचर भरपूर. त्यावेळेस इथं हे असतं ना सण वगैरे, त्यावेळेस थोडी मज्जा येते, विचारू नका. लोक येतेच आहे आणखी पण, म्हणजे नाही आता सध्या काही नाही आहे, त्यामुळं तिकडं गार्डन आहे मस्तपैकी. लय भरपूर पाणी असायचं इथं, आता कमी झालं. लोक नाही का असं सुट्टी वगैरे म्हणजे ऑफिशियली ड्युटीला जे लोक आहे ना, समजा बँकेत असं सरकारी नोकरीवाले यांना संडेला सुट्टी असते, ते लोक एवढ्या लांबून पण येते इथं माहिती का, दोन तीन घंटे असं निवांत बसायसाठी, कारण वातावरण एवढं भारी वाटतंय ना इथं. इथं आल्याच्या बाद चालू आहे माणूस घरी जायची इच्छाच होत नाही, काही विषयच नसतो इथं, एक नंबर वाटतं इथं. बघा ना किती देवस्थान म्हणजे विषय नाही ना. कोणते महाराज आहे? दत्तात्रय महाराज आहेत आतमध्ये. हम्म, दत्तात्रय मंदिर लय खतरनाक आहे राव, गार्डन वगैरे. काय अंजीर, अंजीरच म्हणता ना याला, पिपळाच्या याला ते खायला येतं काहीतरी, अंजीरच असतं ना ते, काय असते उंबर, उंबर असं काहीतरी असते ते, एवढं काही लक्षात नाही आहे. हे, हे बघा भुयार टाईप गेट असायचं पलकून, ते तिथे दिसतोय ना. जुने जुने गेट म्हणजे असेच असायचे, भुयार टाईप.
इथून इथून पलीकड पण निघत होते आणि अलीकड पण निघत होते. असं काहीतरी आ अनमोल गोष्टी असतात काहीतरी जुन्या. हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथे येणाऱ्या भाविक भक्तांना पवित्र जपावे. आपण भंडारा करता, भाविक भक्तांना अन्नदान करता, त्याच त्याचबरोबर आपण आश्रमकडून घेतलेली भांडी धुवून स्वतः करून ठेवतो, स्वच्छ करून ठेवतो. येणाऱ्या भाविक भक्तांना मंडळ करण्यात विनंती, परिसरात स्वच्छता ठेवावी. आपले वाहन जिथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे असेल तिथे ठेवावी. भरपूर काही विशेष नाही. काय तजुर्बा आहे बघा, कुठून कुठून म्हणजे कसं कसं. गार्डन इकडेच जाऊ आपण, इकडून गार्डनमध्ये जात आहे ना, गार्डन बघू एकदा. सगळं जुनं बांधकाम आहे, किल्ल्यान टाईप आहे नाही का. हे बघा किल्ल्यान टाईप बांधकाम. इकडं आंब्यांची झाडं पण आहे, आंब्याचे झाडं आहे भरपूर आहे राव इकडं. अरे बाप, भरपूर पाणी यायला तर.
बकेटमध्ये पन्नी आहे कशाच तरी.
Thank you so much. असा आपला पूर्ण ब्लॉग तर झाला आहे. आता फार भूक लागली होती नाही का, मला आता पहिले गाडी काढावं, त्यानंतर कुठंतरी नाश्ता करावं, त्यानंतर असं पण रानात जायचंच होतं. <laughs> Thank you so much. Like, share, subscribe, support करा तुमच्या दाद्याला.